तर मित्रांनो, फायनली आपल्या मडका रेडी झालेला आहे. अगोदर आपण
पकडून टाकू वरती.
हो हो चिकन बघा कसला झाला आहे. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशा आहेत म्हणता, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आता झालो खेळून आणि गेलो होतो मार्केटला. मार्केटवरून थोडं चिकन वगैरे घेऊन आलो. तर आज आपला पोपटी बनवण्याचा भन्नाट असा प्लॅनिंग आहे. तर थंडीच्या दिवसातून पोपटी भरपूर जण बनवत असतील. तर सर्व पोरं आम्ही आज आलो आहे तर गाव मुंबईवरून, तर पोपटी बनवायची आहे. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. तर इकडे भरत काय सोलतंय काकडी आणि गाजर सोलतंय. सर, आपण करूया ना पोपटीचं साहित्य. इकडे भांबोऱ्याचं तुझ्या लग्नाची आहे, तुझ्या हळद आहे ना, ह्याच्यात हळद आहे ना सर.
तुझ्या लग्नाची तयारी आहे, तुझ्या लग्नाची. चला.
ते भांबोरीचा पाला घेऊन आलो होतो मग अशी आंघोळ करायला गेलो होतो नदीवर तेव्हा.
पाणी दे तिकडे, आग लावतो.
आणि मडका पण आणलाय, वजाचा मडका आणलेला आहे बघा. एक माणूस आहे भरत, तू राहशील याच्यात बरोबर.
कुठे म्हणतो रे? वा, मोठं आहे.
तर मित्रांनो, दोन किलो चिकन घेतलं आपण आणि मॅरिनेशन करून घेऊया अगोदर. भरपूर पोपटी करायची बोलले तर भरपूर साहित्य आपल्याला एकटे करावं लागतं. तर आलं लसूण आलं लसूण पेस्ट टाकूया. त्यानंतरला टाकूया हळद. ही गावी केलेली हळद आहे, गावठी हळद. त्यानंतरला मालवणी मसाला, तिखट झणझणीत. हा जो सुहाना मसाला, ग्रेव्ही मसाला, ग्रेव्ही मसाला. हा दही सगळं टाकलं तरी त्याच्यात चालत ना. आपण टाकूया आता तेल. धगवत होणार आहे, लय मसाला टाकला त्याच्यात तो.
हे बघा, चल पटकन चालू करून घ्या.
मस्त करून घ्या मॅरिनेशन. हो बारका झाला रे. हा सर, चिकन कमी होत काय माहित नाही, बघूया आता.
ठीक आहे का?
दीड किलो घेतला बाबा, मला वाटतं कमी होते चिकन. प्रतीक कमी होणार आहे वाटतं चिकन.
हम्म.
तो पण बारका घेतला येऊ.
तर मित्रांनो फायनली आपला मॅरिनेशन करून झालेलं आहे कम्प्लीट. आता फटाफट मटका भरून घेऊया. तर मित्रांनो भांबोडा घेऊया भरून फटाफट. मटका सत्तर ऐंशी हजार का मटका आहे काय सर?
अशी हा अशी हजार का मटका आहे.
अस्सी हजार का?
मग तो वाटतो का?
आठशे रुपये नाही, अस्सी हजार. धुतला काय पण भांबोडा धुतला ना चांगला
बस झालं बस झालं बस झालं. हा दुसरं दुसरं सायटीला मारा, सायटीला
चांगला दिसला.
साईडला मारतोय.
चल बस झालं. चिकन टाक, चिकन टाक.
आता चिकन टाकून घेऊया.
हा मोठा लय टाकला तरी मला.
नाही सर, बरोबर आहे. एकच एकच टाकायचं, सगळं टाकू अर्धा टाकू.
अर्धा टाक, नाही ना अर्धा टाक. हा
मडकं नाही बाबा, टाकलं.
टाकू इथं टाकू आतमध्ये प्रत्येक कसा मटण टाकलंय बघा. अर्धा मटण टाकूया, अर्धा सगळं बाहेर ठेवूया.
बस बस टाकलास, टाक भांबोटा टाक आता.
आता भोंबरं टाकू परत.
थोडासा टाक बस, पसरव. परत चिकन भर.
परत चिकन टाकूया ना, म्हणजे सगळं टाकू आता.
अंडी पण भर त्यात.
अंडी पण भरून आता अंडी भरणार लास्टला.
पावटा घे, पावट्याला थोडा अर्धा
आता टाकू पावटा. सगळं टाकू सर.
टाक ना, थोडा टाक.
अंडी बारा अंडी आहे.
अंडी लाव.
मोबाईल नंतर टाकू सर, थांबा ना. ते टाकू ना.
मधीच ठेव, मधीच ठेव. थांबा हो,
हम्म.
चिपून भर भांबोटा ते कोपऱ्यात. अंडी सांभाळून आता हे मसाले कसे टाकणार, वरती टाकणार याचे.
कसले जिरा आता असं व्यवस्थित करतो.
कोपऱ्यात थोडं थोडं टाक,
नाही नाही, थोडं लागलं तर आलं पाहिजे आतमध्ये. त्याचा त्याचा ना स्मेल हे झाला पाहिजे, स्मेल पण जातो आणि चांगला होतो.
एवढा नाही टाकायचा तो.
ओवा कमी टाकतो, जिरा चालेल. वेगळ्या स्पेशल स्पेशल सरांचं पद्धतीत केलेली आपण.
भांबोटा खोच बाहेर पाठीमागे थोडा थोडा ना, बाजूबाजूला खोच खोच खोच, असं हे नको करू. हां थोडा कमी पडतोय लागेल.
हा शोध लावला कोणी?
शैलेश सरांनी शोध लावलेला आहे. अशा प्रकारे आमचा मडका झाला रेडी. दस हजार का माल है इसमें.
अरे पण किती झाली?
हे करतो.
थोडासा टाका पण असं. तर मित्रांनो फायनली आपल्या मडका रेडी झालेला आहे. अगोदर आपण भांबुडाचा पाला टाकला, त्यानंतर चिकन टाकला, परत भांबुडाचा पाला टाकून चिकन टाकला, त्यात टाकला ओवा, जिरा, अंडी टाकले आहेत, घेवडा टाकलाय आणि परत भांबुडाचा पाला टाकलाय. आता याच्यावर पूर्ण पॅक होण्यासाठी तीन चार दगड ठेवूया आणि नंतरला पुढची प्रोसेस दाखवतो. अस्सी हजार आहे. तर मित्रांनो फायनली आपण दगड टाकून सुद्धा जाम केलंय, हे बघा. आणि आपण याच्यावर पलटी करूया आणि गवत वगैरे टाकून इंतजार करूया. सर जरा पकडा, हात लावा. प्रमुख पाहुण्याच्या हाताशिवाय काय होत नाही सर. आ झालं ना, गवत टाकू.
नको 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 नको.
नको, हे नको, बंद करा आणि परत चालू करा. गवत
थोडी क्रॉस झाले.
अरे गवत टाकू की नाकडं टाकू आधी? तर अशा प्रकारचे गवत लावून घ्यायचा टेन्शन एक पेंडा.
पेंडा पेंडा.
भातियान आहे सर, या भात भातियान गवत आहे, भातियान.
हा? अरे म्हणजे ग- गुद गुद.
हे गव हे गव ह्याला घालायचं बैलाला, भातापासून बनलेला तो भाताचा.
थांब राहून दे, नको हे.
नको बद्दल
बस लाकडं घ्या.
बिल पूर्णपैकी पाक केला.
पूर्ण पॅक केलेली आहे. मध्ये मध्ये येऊ नको प्रितेश.
लाकडं अजून डबल लागतील.
हा, अजून लागणार आहे.
हा हे टाक ना, लाकडं घेऊन येतात ना आपली
पेंडा नाही, पेंडा पेंडा ना, पेंडा जळून जाणार. लाकडं पाहिजे आपल्याला.
लाकडं आणतायत ना, हे लावा ना तरी ह्यात तिथपर्यंत लावा.
पेंडा गेलेत ना गडी अरे एक
पेंडा पेंडा टाकून झालेला आहे.
कट कर कट कर, थांब थांब थांब, हे ला चालू कर.
तलपाई नको, दुसरी पाहिजे.
हा, स्टार्ट आहे.
अरे काटे आणले ह्या. अरे ढोमकुरच जळणारी पाहिजे.
हे थांब थांब, बंद कर बंद कर आधी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण नाकडं लावून घ्यायचे आणि आता आग पेटवायची याच्यावर.
लावूया पण तुझा.
हे नाकडं लावून घेतले, मस्त होळी केला वा आणि त्याच्यावर लावायची आग.
हे
प्रॉपर घेतलेला आहे शैलेश सरांनी, प्रॉपर लावलेला आहे. तर मित्रांनो फायनली आग लावायला घेतोय.
ए फायनली
तर फायनली होळी लागलेली आहे.
ए बजाव गाणं बजाव.
होळीला आग जळव जाताच की पोपटी बनवतात आज.
ए बजा ना गाणं आपला.
फायनली आग पण पेटवलेली आहे आपण आणि जायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा सगळे आतुरता करतायत कधी होते याची. होळी झाली आहे होळी. लाला चालली. <laughs> व्हिडिओ कर रे, व्हिडिओ कर इथून तर. तू पण व्हिडिओ करते.
हे मी काय म्हणतो, पोपटीच ना असं घेऊया पोपटी.
हा हा.
जा जा मार जा. हे जा ना क्या.
तर मित्रांनो फायनली आपली पोपटी झालेली आहे रेडी. म्हणजे आग लावून जरा निकालात चांगली होळ पडले, भरपूर टाइम थांबलोय. आता शैलेश सर काढतायत, बघूया. शैलेश सर
लाकडू नाही
लाकडू हे घ्या सर, हे घ्या, इथून साईड करा. आणि सर मडका दाखवा सगळा. ओहो, पोपटी पोपटी फायनली पोपटी झालेली आहे मित्रांनो, रेडी. आणि आता सर पा काढतायत थोडं हे, त्यानंतर आता घेऊया मस्तपैकी केळीच्या पानावर वतूया आणि रेटूया. काय सर गरम असणार भरपूर. तर मित्रांनो भरपूर गरम असेल त्यामुळे आपण असं करतोय. अशीच काय करते बघा, अशीच आता पलट तुझ्याकडे, मी तर बोलतो
थांब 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 थांब.
आधी असा घे, आधी असा घे.
अरे थांब रे बाबा,
सर. असं गेलं सगळे पडणार खाली सर,
दादा असा नाही भसणार, खालून बाहेर येईल.
तिकडून पकडा, दोन्ही हाताने पकडा.
खालून बाहेर येणार.
जा खालून बाहेर येईल.
नाही काय लाकडं आहेत ना.
नाही नाही, आपण असा घेऊया ना, असा उचलूया, असा घे म्हणजे ती टोक
अरे फक्त उचलूया हलकास, नाही खाली बाहेर कसं येईल?
तर दगडा लावले तर प- पक्के आहेत ना. हा मग लाव चल.
पक्के आहेत. ते थोडी निघणार आहे.
पडला की पडला झोगल्या तर.
हा हे परत परत हे परतो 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 तुझ्याकडे घे, पायाकडे अशी करतो ना, उलट कर. हा असं कर, असंच तर बोलतोय.
हे तर करायचं आपल्याला.
कुठे पडली? थांब.
वा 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 वा.
थांब, उठ उठ उठ.
ना अशीच घे ना आता दादा.
थांब थांब थांब, तशी नको, थांब.
नाही ना, अशीच घे, अशीच घे.
गरम आहे, थांब ना, सोड ना.
नाही राहणार अशी.
कशी नाही जाणार?
अशी का ती काय पालखी उचलतास की काय? पडली ना सर अशी दाटीत ना तर सगळी पोपटी निघून जाईल
अशी उचलू दे ना त्याला.
घे, चल.
आपली आकडी. चला चला चला.
हा, बस ए उठाय.
काढायला लागणार दगडी गरम आहेत, लाकडाने हे नाही काढ.
हा
थांब, हे गरम असतील.
हे डायरेक्ट ती वतवे आपण त्याच्यावर पानावर.
नाही, पण तीन दगडात तर निघायला पाहिजे.
दगड आपण धुतलेत, काय ना प्रॉब्लेम, काय ना फरक पडत आपल्याला त्या गोष्टीचा.
नाही नाही, दगडात तर निघायला पाहिजे असं बोलतो.
दगडा सतत वता, दगड निघणार.
असा बघ ना लाव.
ओ हो हो हो.
करपली करपली आतमध्ये.
नाही करत.
नाही नाही करत ना.
हो, असं ना, असती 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 असती. थांब, दुसरा देऊ फटका.
असतेसी वाढ, असतेसी वाढ, असतेसी वाढ.
आत सांभाळली.
हो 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 हो.
थांब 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 थांब, आता थांब.
करापली करापली.
थांब थांब, वडू नकोस, वडू नकोस. थांब जरा, उठ जरा.
हा बस बस.
जास्त वेळ झाला वाटतं, जास्त वेळ झाला. तुम्ही नाही खात चिकन?
नाही सर.
मग तुम्ही अंडी खा त्याच्यातली, आम्ही चिकन खातो.
Okay sir.
Okay.
घेवड्याच्या शेंगा आणि अंडी आहे माझी. दगड काढल्याच्या दगड काढायला लागेल.
एवढे शेंगा कसल्या शिल्लक? थांबा थांबा,
दगड काढलात ना तर ते लाईनीत येईल.
मान टाकून बघा.
तेच बघत होतो.
हळूहळू काढा, दगड गरम असं. दोन तर काढला वा.
पुष्पा आहे हो, पुष्पा.
काय रे या, फक्त दगडाच आहेत की काय?
तीन ना, अजून एक आहे. थांब, राहू दे, थांब.
अजून एक दगड असेल तर बघ. ए त्या दगडा काढून टाक, दगडा काढून टाक.
फक्त दगडाच आहेत की काय?
बाहेर फेक, बाहेर फेक ना, बाहेर फेक ना, बाहेर.
दगड्या काढ काय?
थांब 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 थांब.
दगड्या काढ.
हा वटा वटा, असे सरळ येता.
ओ हो हो हो,
अरे पत्थर निकाल मेरे भाई.
लय गरम आहे.
हा वटा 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 सर.
हो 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 हो.
चिकन एक नंबर झालंय.
चिकन काढा, चिकन काढा.
थांब थांब, हे भामरूट काढ साईडला, साईडला काढ भामरूट.
इकडे साईडला घे, भांबूरचा पाला साईडला घे रे.
नंतर ते साफ करावं.
चिकन सरळ दिसून देत ना. हो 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 हो
तो हाताने काढ रे.
अशीच चाललंय फार.
पकडून टाक वरती.
हो हो. चिकन बघा कसला झालाय.
अटकाव ओली.
आता वाता सर, असं सर, असं हे करा. हा इथेशी मारा, पडली मारा. येतोय येतोय सर, येतोय सर.
खाऊ गई. गरम झाला रे, हात गरम झाला.
हो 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 हो.
आतमध्ये दाखव रे. नाही का, चला.
काय नाही काय नाही.
मटका तुझ्या असंच माळ्यावर ठेवून दे बाई, माळ्यावर ठेवून दे मटका.
हो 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 हो.
त्या मटक्यात पाणी भरून पिया दररोज आता.
चिकन बघ कसला आलाय.
एक नंबर लागतंय.
हे बघा मित्रांनो, चिकन बघ कसला शिजलाय.
मीठ मसाला लावलाय.
हा पाच साईडला कर.
आपण हे टाकलं होतं ना रे, मुळे मुळे काय आले त्याच्यातले?
मुळे गेले.
संपले.
आधी ते जागेवाल्याला कुठे?
ह्याच्यात आहे आपण.
अरे खुल के अंदर हो.
ए पाचटे.
खुल के अंदर गया होगा. दाणे बघा कसे शिजले ते.
शेंग दाखव.
ही बघा, ही शेंग खावा.
नाही, चांगले आहे.
अरे मुळे टाकलेले याच्यात, ते काय झालं वाटतं माहितीये, सगळं वितळले वाटतं याच्यात, एवढे शिजले ते.
एक काम करा, प्लेट द्या ना सर, प्लेट. प्लेट तिकडे मागे बघा. प्लेट द्या, प्लेट द्या.
नाही धोने का नहीं.
प्लेट मध्ये काढून घ्या सगळं चिकन बिकन.
अरे लवड्या पाया पासून आहे हो.
हा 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 ए खा, खाले खाले, मस्त आहे. मीठ टाकू का जरासं अजून?
ते बघा तिकडे प्लेट आहे.
तुम्हाला मिठाची गरज आहे? मीठ नाही ना, थोडा टाकतो.
टेस्ट आहे थोडा मीठ.
तर मित्रांनो या खायला. कसा आहे रे
एक नंबर.
भारी झालंय ते.
आकेश भाई, कैसा आहे?
टेस्ट करतो.
टेस्ट अच्छा आपल्याला बघून दे. जास्त उठ.
या मित्रांनो खाऊ, खा- मी खातो रे, टेस्ट करून सांगतो तुम्हाला.
हा ए हा वेस्टेज आहे ना पाचते ए वेस्टेज आहे ना.
हा हा
ए, हा पालकच आहे ना.
ओलं काय झालं? ते साईडला कर सगळं.
भयानक भयानक.
नंतर पोरू.
खरं टेस्ट करून जोपर्यंत सांगत नाही ना. काय वा वा
भाई शेंगा निकालो ना बाद में.
लय भारी.
भारी,
ऑर्गेनिक टेस्ट आहे.
मस्त आहे ना?
एक नंबर.
ये शेंगा खा.
काय शोधावं लागतं काय?